सर्वजण एकत्र येऊन अशा संस्कृती बातम्यांसाठी आपल्याला हे महत्वाचं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हे सन्मानित करावं. जोरदार अशा टाळ्यांच्या गजरामध्ये विजयताईंचं अभिनंदन करूया. एका अकृत्रिम अशा जिव्हाळ्यांनी जमलेली ही सर्व मान्यवरांची मांदियाळी या कार्यक्रमासाठी तयार केलेलं सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान होतोय. खणखणीत अशा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हा सन्मान या ठिकाणी त्यांना प्रदान करूया. धन्यवाद.
ड्रॅगन फळ आमच्या सरांनी हे केलं, सर सरांनी मार्गदर्शन दिलं.
आणि किती उत्पन्न घेता तुम्ही?
पहिल्या सुरुवातीला अर्धा एकर लावलेलं होतं,
अरे वा, हा.
ते आठ महिन्यात दीड लाखाचं झालं.
आणि
दुसऱ्या दुसऱ्या वर्षी तीन लाखाचं झालं.
बर, आंतरपीक काय घेतलं?
खजुरे, सफरचंद, आता पेरू लावलाय, मका आहे.
वार्षिक किती उत्पन्न होत आहे?
हां,
किती तास काम करता?
वार्षिक किती उत्पन्न होत आहे ताई हे?
असे आता एक एकरमध्ये दहा टन माल निघतो ह्याचा ड्रॅगनचा.
दहा. वा वा,
हां, आणि खजूर बी एक एक झाडावरती दोन क्विंटल दीड क्विंटल निघत.
क्या बात आहे, वा वा.
किमतीत बघायचं म्हणलं तर किती होते किमतीमध्ये?
हां,
पैशांच्या स्वरूपात किती होत आहे?
किंमत किती होती?
आठ ते दहा लाखाचं
बर बर.
वा वा.
एकरी.
पूर्वी तुम्ही सेंद्रिय पद्धतीने करायचं हे?
सेंद्रिय पद्धतीने करायचं पण परवडतच नव्हतं ना. चार गोण्या, एक दोन गोण्या मजुरालाच पुरत नव्हतं ते.
बस बस, धन्यवाद धन्यवाद.
हां.
यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह हा जो तीन दिवसीय कार्यक्रम आहे, याचा आता शेवटच्या टप्प्यामध्ये हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित तरुण अशा आमच्या आई कमलाई, कारण एक तीनशे चारशे किलोमीटरचा प्रवास करून आल्यानंतर आम्हाला संधी मिळाली त्यांचं स्वागत करण्याची हॉटेलमध्ये आणि संधी मिळाल्यानंतर फुलं वगैरे टाकले आणि रूममध्ये गेल्यानंतर त्यांना अशी विनंती करण्यात आली, आता काय करा, कार्यक्रमाला एक तीन चार तास वेळ आहे, तुम्ही काय करा, प्रवासानं थकले असताल, आता थोडा आराम करा. त्यांना सांगितलं, माझं आयुष्य आता थोडं राहिलं आहे आणि तरुण याच्यासाठी म्हटलो चौऱ्याऐंशी वर्षाच्या तरुण नाही, हां, कारण ते म्हटलं की आता माझ्याकडे दिवस कमी आहेत जरा, आणि मी जर आता थोडा आराम करण्यात जर वेळ घालवला तर मी ते क्षण परत मिळवू शकत नाही, यासाठी तरुण नाही म्हटलो. नक्कीच आजचे आमच्यासारखे जे युवक आहेत हा यांनी आईंकडून प्रेरणा घेण्यासारखं आहे. म्हणजे इतका प्रवास केला किंवा आपण थोडंसं जरी काम केलं तरी लगेच कंटाळून जातो. हा हे जे जुने व्यक्ती आहेत, दादा आहेत, आमच्या आई आहेत, सर आहेत, हा यांच्याकडून आपण खरोखरच प्रेरणा घेणं गरजेचं आहे. त्यांची प्रेरणा घेऊन आपणही आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवले पाहिजेत. आता अगदी थोडक्यामध्ये मी शेतीविषयी बोलतो. आज जो हा पुरस्कार आमच्या आईंना कृषीबद्दल दिला, तर दुपारी पण जी शेतकरी परिषद झाली त्यामध्येही मी थोडक्यात माहिती सांगितली. आमचे वडील एक्सपायर झाल्यानंतर म्हणजे मी बारावीमध्ये होतो आणि लहाना भाऊ दहावीमध्ये होता. गावाकडं कसं असतं, एखादा जर थोडा संकटात सापडला म्हणजे चांगले माणसं पण असतात, पण थोडे जे जवळचे असतात ते जरा खोडकर असतात. <laughs> आमच्या बाबतीत पण म्हणजे सत्य घडलेली घटना. ज्यावेळेस वडील वारले, वडील एकटे नाही वारले, आमचे चुलते पण होते त्यांच्याबरोबर आणि ॲक्सिडेंट झाला, गाई घ्यायला चालले होते ते, आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये वडील वारल्यानंतर म्हणजे दोन माणसं घरातल्या गेल्यानंतर जवळच्या व्यक्तींकडूनच असा त्रास झाला की आमचं शेत एक शंभर मीटरवरती, समजा जिथं राहतोय तिथून शंभर मीटरवरती, परंतु तो रस्ता बंद करण्यात आला आणि मग पर्याय ना, आधार नाही, आम्ही लहान आणि आमच्या चुलत्यांची मुलं तर एकदमच लहान, म्हणजे पहिली दुसरीत असणारी मुलं. परंतु अशा म्हणजे बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा आईनी त्यांनी अगदी पन्नास पन्नास त्या युरियाच्या असतील, इतर ज्या रासायनिक खतांच्या ज्या गोण्या वगैरे असतात, एक दोन ते तीन किलोमीटर अंतर म्हणजे तिथं पाणी असायचं, तलाव आहे आमच्या घराशेजारीच, आणि त्या पाण्यामधून त्या नेल्या. तीच ऊर्जा प्रेरणा आम्हाला पुढं मिळाली आणि आता न थांबता आपण पण काहीतरी केलं पाहिजे. आणि आम्ही दोघं भाऊ जे आहेत आम्हाला चांगलं शिक्षण दिलं आणि आम्ही दोघं नोकरीला लागलो. आता नुसतं नोकरी लागून चालणार नाही, आपलंही काहीतरी कर्तव्य आहे, आपणही जगासमोर काहीतरी आदर्श निर्माण करू. या भावनेने आम्ही सुरुवातीला शेतीमध्ये ड्रॅगन फ्रूट लागवडीचा, जे कोणी करणार नाही ते आपण करू या भावनेनं सुरुवातीला ड्रॅगन फ्रूटची लागवड केली. त्याच्यानंतर खजूर, सफरचंद, म्हणजे असं म्हणायचं आहे की बुवा सफरचंद फक्त काश्मीर किंवा हिमाचलमध्येच येईल, अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचा आणि एका एका झाडावरती शंभर दीडशे दोनशेपर्यंतचे सफरचंद आपण आपल्या शेतामध्ये पिकवलेले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी, राज्याचे कृषी आयुक्त, म्हणजे ज्यावेळी फळं होती त्यावेळेस ते सुद्धा ते पाहायला आले की खरोखरच म्हणजे हे पीक येतं आहे का बुवा इथं, त्यांनीसुद्धा पाहिलं ते आणि त्यांनीसुद्धा खूप आश्चर्य व्यक्त केलं की आपल्या भागामध्ये सुद्धा इतक्या छान गुणवत्तेची, अतिशय चवदार आणि दिसायला सुद्धा देखणी असे सफरचंद येऊ शकतात. त्याच्यानंतर खजूरचा निर्णय घेतला. शेती कमी असल्यामुळं दुपारी पण मी सांगितलं, कमी क्षेत्रामध्ये आपल्याला जर काहीतरी करायचं असेल तर आपण मिश्र फळशेतीचा आपण अवलंब केला पाहिजे आणि मग आपण खजूर लागवडीचा निर्णय घेतला. आता तसं पाहिलं तर परिस्थिती एकदमच गरिबीचीच, एकदमच गरिबीची, आणि मग कोणाकडून तरी व्याजानं पैसे घेणं असं करून सुरुवातीच्या टप्प्यामध्ये बागा उभा करायला सुरुवात केली. आणि खजूरचं झाड त्यावेळेस सदतीसशे पन्नास रुपयाला एक झाड होतं. सरास सहजासहजी जर पैसे खर्च करण्याचा जर विषय आला आणि तो पण शेतीमध्ये, आज शेतीची काय अवस्था आहे आपण पाहतोय, दहा रुपये गुंतवले तर त्यातले पाच रुपयेसुद्धा मुश्किलीनं मिळतील का नाही याची गॅरंटी नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये इतके महागाचे झाडं आणणं, लावणं, ते वाढवणं, ते रिस्क घेणं आणि ते सक्सेस करून दाखवणं हा खूप मोठा विषय होता. परंतु ठरवलं की ठरवलंच, आपल्याला करायचं आहेच आणि का बरं येणार नाहीत, इतर फळपिकं आपण आणलेत तर ते पण आपण सक्सेस करून दाखवू. आणि आपण खजूरची लागवड केली. पाच वर्षापूर्वी मी खजूरची लागवड केलेली आहे. चालू वर्षाचा म्हणजे याच्या अगोदर पण आपल्या या अंबाजोगाई शहरातील काही शेतकरी माझ्याकडं येऊन गेलेले आहेत. तर हे दुसरा सीझन, तीन वर्षानंतर त्याला फळधारणेला सुरुवात होते आणि हा दुसरा सीझन यावर्षी प्रत्येक झाडावरती जवळपास शंभर दीडशे ते दोनशे किलोपर्यंतची खजूर आपल्याला मिळाली. म्हणजे एक झाड म्हणजे आम्ही जे तीन हजार सातशे पन्नास पावणे चार हजाराचं झाड दिल लावलं ते आज आम्हाला पंधरा ते वीस हजार प्रति झाड देतं. आणि हा निर्णय घेत असताना आता मगाशी एक सर भेटले मला, त्यांनी बांबू लावलेला वगैरे ते म्हटले, पण ते ते म्हटले मी तुम्हाला मगाच उभा राहून प्रश्न विचारणार होतो त्या शेतकरी परिषदेमध्ये की तुम्ही म्हणजे हे खरं आहे का बुवा उत्पन्न जे म्हणताय तुम्ही तर ते उत्पन्न निघतंच. आपण शेतकरी म्हणून निवड करत असताना यूट्यूबवरती दिसतंय किंवा कोणीतरी केलंय आणि मी पण करल आणि मी पण एकरी वीस लाख रुपये मिळवल किंवा पंधरा लाख रुपये मिळवल, हे न करता ज्याच्यातून आपल्याला शुअर दोन रुपये होईना पण ते शाश्वत मिळाले पाहिजेत असाच पर्याय निवडणं गरजेचं आहे. मधल्या काळामध्ये पहा एक ते कोंबडी आली होती काळ्या कलरची, हां कडकनाथ, खूप गाजावाजा झाला, ते म्हणे हजार रुपयाने विकते.
ते त्या पिल्लांचे पैसे होऊन गेले ज्यांचे होते त्यांचे, आणि शेतकरी असेच मेले. त्याच्यानंतर शतावरी आली. शतावरीची पण इतकी लागवड झाली, लावेपर्यंत एक तो तो ट्रेंड असतो एक तीन चार वर्षांचा, तोपर्यंत ते रोपं विकतात, ज्यांचे विकणारे ते पैसे कमवून घेतात. आणि ज्यावेळेस तो माल मार्केटला जायची वेळ येते त्यावेळेस नेमके आपल्याला त्याचे म्हणजे मार्केटच नसतं. म्हणजे तिथं शेतकरी लाखो रुपये खर्च करतो, त्याच्यातून मला दहा लाख मिळणार आहेत म्हणून तो दोन चार लाख रुपये त्याच्यात गुंतवतो आणि तो तिथं शेतकरी फसला जातो. त्याच्यानंतर ते तेल वगैरे जिरेनियम तो प्रकार आला आणि असे अनेक काही काही वेगळे प्रकार येतात. तर असे प्रकार न निवडता शाश्वत आपल्याला ज्याच्यातून उत्पन्न मिळेल अशाच प्रकारच्या आपण झाडांची किंवा फळांची निवड केली पाहिजे. आणि आपण जे खजूरचं जे उत्पन्न घेतलं, सहसा म्हणजे आपल्या भारत देशामध्ये गुजरात आणि राजस्थानमध्ये खजूरचं उत्पादन होतं आणि जे तिकडं सौदीकडचे जे देश आहेत त्या ठिकाणी आणि आपल्याकडं जो वाळवंटी पट्टा आहे गुजरात आणि राजस्थानचा, त्या ठिकाणी खूप म्हणजे मोठ्या प्रमाणावरती ती शेती केली जाते. आणि तिकडची जर खजूर आपल्या महाराष्ट्रामध्ये आले म्हणजे मार्केटचं कसं काय होईल, त्याच्यातून आपल्याला पैसे मिळतील का नाही, अशा अनेक श शंका आपल्याकडं निर्माण होतात. तीच खजूर ट्रका भरून आपल्याकडे येते महाराष्ट्रामध्ये, गुजरात आणि राजस्थानची पन्नास रुपये साठ रुपये किलोने ते आपल्याकडे मिळते, पन्नास रुपये साठ रुपये किलोनं. जर दीडशे ते दोनशे किलो निघाले, पन्नास रुपयाने जरी गेली तरी ते एक झाड आपल्याला दहा हजार रुपये देईल. एकरामध्ये साठ ते सत्तर झाडं आपले बसणार आहेत. शुअर म्हणजे शुअर पाच लाख रुपये तरी मिळणार आहेत, त्याच्यात काही बदल होणार नाही. आणि थोडी जर मेहनत घेतली तर आपण त्याच्यातून आणखी दुप्पट, आम्ही दोनशे रुपये किलोने विकली, हात विक्री केली आम्ही जास्तीत जास्त. आपण पिकवतोय म्हटलं आपल्याला विकण्याची काही लाज वाटायचं कारण नाही. म्हणजे शेतकऱ्याला जर पिक पिकवता आलं तर ते विकता पण आलं पाहिजे आणि विकता आलं तर नक्कीच शेतीमधून पैसे मिळतील. तिकडनं जे गुजरात आणि राजस्थानमधून जी खजूर यायची, आपल्या खजूरची टेस्ट इतकी छान आहे की तिकडनं आलेली खजूर विकणारे जे फळ विक्रेते आहेत ते असे बसायचे आणि आपला माणूस त्यांच्या शेजारी बसवायचा. आपण दोनशे रुपये किलोने विकायचे होते आणि ते शंभर रुपये किलोने विकायचे शेजारी बसणारे. आपली दिवसभरामध्ये शंभर किलो विकली तर त्यांची दहाच किलो विकायची. म्हणजे चवीमध्ये सुद्धा आपल्याकडे इतका मोठा फरक आहे. शेतकऱ्यांनी म्हणजे अनेक वेळा ज्या ज्यावेळी हा संधी मिळते सांगण्याची की बाबा काय केलं पाहिजे, तर नवीन पद्धतीच्या फळपिकांची आपण निवड केली पाहिजे. पारंपरिक शेतीला थोडंसं सोडून फाटा देऊन आपण नवीनकडे गेलं पाहिजे, तरच आपल्याला शेतीमधून काहीतरी शाश्वत असं मिळेल. या ठिकाणी मला आपण सर्वांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद दत्तात्रयजी.